माझी गाडी माझा नेता इथं आहे असं. तेव्हा आता केशवराज महाराज यांनी तर सगळ्यांचाच मार्ग सुकर केलेला आहे. ते ते आमच्या बरोबरच आहे. हा, पहिल्यापासून. म्हणजे त्यांनी लोकसभेलाच सांगितलं की मी तुमच्या बरोबर आहे आणि ते कायमच ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे मित्र, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे मित्र.
नमस्कार. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar सादर करीत आहे आपल्या यूट्यूबवर माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता, नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम. चला राजकीय नेत्यांनो, आपल्या कार्यकर्त्यांना बोलकं करा, संपर्क करा. Ratnakar Ausekar अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला संपर्क करा.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सकाळचा भोंगा. मित्रांनो, सकाळचा भोंगा. राजकारण तापलंय बरं महाराष्ट्रातलं आणि आता कोणाला मंत्रिपद कोणतं मिळणार याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय मित्रांनो. भुजबळ नाराज, मुनगंटीवार नाराज. ही नाराजी का निर्माण झाली तर हे महायुतीचं सरकार आहे म्हणून नाराजी निर्माण झाली. अनेक ज्येष्ठांना डावलण्यात आलं, त्यामुळे अनेक भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले, भाजपचे नेते नाराज झाले, शिंदे सेनेचे नाराज झाले, अजित पवार गटाचे नाराज झाले.
एकदाच देवेंद्र फडणवीस यांचं सरकार तयार झालं. आता खाते वाटप आज होईल. मित्रांनो, मी जरा आज लक्ष जरा वेगळ्या विषयाकडे वळवतोय. राजकारण हे आपण दररोजच बोलतो, पण मला काही शेतकऱ्यांचे काल फोन आले आणि त्या शेतकऱ्यांनी एक व्यथा मांडली की हिवाळी अधिवेशन नागपूरला चालू आहे आणि दादा तुम्ही हा विषय बोला. तर तो विषय अत्यंत जिव्हाळ्याचा आहे आणि शेतकरी बांधवांच्या जीवनाशी निगडीत विषय आहे आणि हे सहज शक्य आहे. एवढंच नाही तर महायुती सरकारनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचं सुद्धा कल्याण करणार आहोत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव, सगळ्यात जास्त खरेदी केली, हे सगळं ठीक आहे, पण अजूनही शेतकरी हा जेवढी फडणवीस साहेब तुमच्यावर लाडकी बहीण समाधानी खुश आहे, शेतकरी अजून नाहीये. आता सर्व शेतकऱ्यांची एक छोटीशी अशी मागणी आहे की जी तुम्हाला सहज शक्य आहे की रात्रीचं भारनियमन जो प्रकार आहे शेतकऱ्यांच्या वीज देण्यामध्ये, आता टाइम कसा आहे, रात्री बाराला लाईट येणार, पहाट आणि सकाळी आठला जाणार. तर कृपा करून माझी मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती आहे, याच अधिवेशनात हा विषय चर्चेला घेऊन आपण जाहीर करून टाकावी ही घोषणा. आपण सांगितलेले की आम्ही शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देणार, ठीक आहे, आमची एकच मागणी की तुम्ही चोवीस तास नका देऊ. शेतकरी मित्र काय म्हणाले की चोवीस तास आम्हाला नका देऊ, पण कमीत कमी जे काही तुम्ही आठ तास देताय तो दिवसा द्या. <coughs> मला आठवतं एकदा लातूरला गोपीनाथराव मुंडे आले होते आणि ते उपमुख्यमंत्री होते आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या होत्या की रात्री बाराला उसाला धार धरायला जातो म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये पाळणा हलत नाही, कारण हा पुन्हा रात्री धार धरत असतो शेतामध्ये उसा. हे हे विनोद झाला. पण मित्रांनो, ही सत्य परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांचा जीव धोक्यात घालून आता एवढे प्रचंड हिवाळा आहे, काय म्हणजे पावसाळा आहे, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यावेळेस रात्रीचं भारनियमन म्हणजे रात्रीचं लाईट येणं, रात्री शेतीची वीज ही रात्री देणं हे अत्यंत धोकादायक, कितीतरी शेतकऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले.
बरं, शेतामध्ये प्राणी असतात, हल्ला होण्याची भीती असते. त्याचबरोबर कुठंतरी शेत दोन तीन किलोमीटर गावापासून दूर असतं. शेतकऱ्याला तिथं प्रत्येक शेतकऱ्याकडे काही बुलेट मोटरसायकल, प्रत्येक शेतकऱ्याकडे काही कार असा प्रकार नाहीये. मुंबईची लोकल धरा एवढं सोपं विषय हा उसाला धार धरायचा नाहीये. मुंबईला रात्री दोन दीड वाजता तुम्ही गेलात तुम्हाला सहज फिरता येतं, पण तसंच शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे ह्या विजेच्या बाबतीत. आणि ऊसाचं पीक हे त्याला नगदी पीक वाटतं आणि ऊसाला धार धरायला तर जावंच लागतं. हे सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण आता यामध्ये सगळ्यात महत्वाचं आम्हाला लक्ष वेधायचं आहे. काल एकांत चेष्टेत मला बोलून दाखवलं, म्हणा मुख्यमंत्र्याला रात्री बारा वाजता ऊसाला पाणी द्यायला पाठवा. आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असे तर मी सहज बोललो असते की एकनाथ शिंदे साहेब गावाकडे जाऊन एकदा तो रात्रीचा अनुभव घ्या, बारा वाजता पाणी द्यायला, पाणी मोटर चालू करायला बारा वाजता उसाला धार धरायला काय यातना असतात. ते म्हणजे एकदा फडणवीस साहेबांना सांगा एकदा धार धरायला, तर त्यांच्या नशिबानं तो योग नाहीये, ते शेत त्यांच्याकडे आहे का त्याची मला कल्पना नाहीये. पण एक मला एवढं माहिती की अजितदादा शेतकरी आहेत, एकनाथ शिंदे साहेब शेतकरी आहेत, फडणवीस साहेब शेतकऱ्यांच्या कळवळ्याचे प्रश्न मांडतात आणि अनेक भाजपच्या नेत्यांकडे शेती आहे. या सर्वांना हा विषय हा सर्वांनी मिळून जर हा छेडला की कमीत कमी आमचं एकच मागणी आहे की महाराष्ट्रातला तमाम शेतकरी एकच सांगतो की हे रात्रीचं जे लाईट येण्याचा प्रकार आहे, तुम्ही बारा ते सकाळी आठ पर्यंत ठेवता, ते बरोबर नाहीये. तुम्ही दिवसाचं टायमिंग फिक्स करा. खरं तर चोवीस तास शेतकऱ्यांना वीज देण्याचं आपण लोकांना जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत या बाबतीत क्लेशदायक आहे, वाईट आहे की ह्यांना रात्री बारा एक दोन वाजता जाऊन त्या ठिकाणी ऊसाला पाणी द्यावं लागतं. ऊसालाच पाणी, आता रबीचे पीक आहे, ती कुठं हरभऱ्याला पाण्याची गरज आहे, रबीच्या पिकाला आता पाण्याची गरज असते. तर प्रत्येकाला हे पाणी शेबर, पाणी नाही तर शेती नाही. प्रत्येकाकडे पाणी आहे, विहीर आहे, शेतीत पाणी सगळं काय आहे, फक्त लाईट नसल्यामुळं तो बिचारा शेतकरी हातबल आहे. तर अनेक शेतकऱ्यांनी आमच्याजवळ व्यथा मिळते, दादा तुम्ही हा विषय छेडा, कदाचित हा विषय कितपत सिरियस आहे याची पूर्णपणे कल्पना, कारण मला काय थोडी म्हणजे खरा जाणकार शेतकरी त्याचे काही फोन मला आले, त्यामुळे मला मी हा विषय आज घ्या वाटला आणि मुख्यमंत्र्यांना सांगा वाटलं की मुख्यमंत्री साहेब की कृपा करून जर आपणाला याच अधिवेशनात ही घोषणा करता आली <clears throat> की शेतकऱ्यांना शेतीसाठी चोवीस तास वीज देता आली तर द्या. <clears throat> तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे चौदाशे कोटी रुपये तुम्ही काढून ठेवताय.
इकडे शेतकऱ्यांना सांगितले आता वीज बिल भरायचं नाही, ठीक आहे, वीज बिल भरायचं नाही, त्याचबरोबर शेतकरी समाधानी आहे, मान्य आहे. पण त्या शेतकऱ्यांचा आमचं एक छोटीशी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे की हे जे रात्रीचं लाईट येणं आहे, रात्री बारा ते पहाट सकाळी आठ, ते त्रासदायक आहे. त्यामुळं फक्त तुम्ही दिवस तुम्ही दिवसा आठ आठ तास लाईट देताय, आठच तास द्या, पण दिवसा द्या, दिवसा लाईट द्या की जेणेकरून त्या शेतकऱ्याला आपल्या शेतीमध्ये जाऊन आपली शेती कामं करणं सोपं जाईल. हा विषय तसा अत्यंत जिव्हाळ्याचा आहे शेतकऱ्यांच्या, हा मंत्र्यांच्या जिव्हाळ्याचा होऊ शकतो. जर सगळ्या मंत्र्यांनी एकमुखाने आवाज उठवला, आता कृषी मंत्री कोण होणार आहे याचा अजून फैसला नसल्यामुळं आता हा विषय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी धसाल लावून ताबडतोब हिवाळी अधिवेशनामध्येच जर ही शेतकऱ्यांची व्यथा मांडली, शेतकऱ्यांना जे विजेचा जो प्रश्न आहे, रात्री धार धरायला जावं लागतं बारा वाजता आणि एक वाजता, त्यामध्ये अनेक कुणाचा सर साप चावून मृत्यू होतो, कुणाचा विजेचा धक्का लागून मृत्यू होतो आणि यामुळं कितीतरी अशा केसेस घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळं पावसाळ्यामध्ये वीज पडून मृत्यू होतो. कित्येक कित्येक असे मृत्यू आहेत की जे मृत्यू ह्या विजेच्या पायात झालेले आहेत. हे जर मृत्यू रोखायचे असतील, जर ही शेतकऱ्यांचं संकट रोखायचं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे. आता शेतकऱ्यांनी चेष्टेत म्हणलं की फडणवीस साहेबाला सांगा जावा धारा धारा म्हणा रात्री बारा वाजता काय यातना असतात तो ते अनुभव घ्या. ही गोष्ट सत्य आहे. ही अनेक शेतकऱ्यांनी आमच्या ही व्यथा बोलून दाखवली की जर हा विषय तुम्हाला घेता आला तर भोंग्यामध्ये अवश्य घ्या. हा विषय छोटा आहे, हा विषय मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत आहे. त्यांनी जर सहज आदेश दिले की सर्व म्हणजे विद्युत खात्याला आदेश दिले की रात्रीचं लाईटपेक्षा ह्यांना दिवसा द्या, चोवीस तास देता आली तर शेतकरी तुमचे धन्य मानेल. पण जर विजेचा पुरवठा जर सुरळीत होत नसेल किंवा तेवढी वीज उपलब्ध होत नसेल तर तेवढं देणं शक्य नाही. एक तर आता मोफत वीज द्यायची आहे, बरं मोफत वीज द्यायची तर मग त्यामुळं प्रत्येकाला जेवढं शक्य आहे तो पाण्याचा स्रोत वापरण्याचा प्रयत्न करणार. यावेळेस पाऊस पाणी चांगलं झालेलं आहे, प्रत्येकाच्या शेतामध्ये पाण्याचा स्रोत चांगला आहे. फक्त अडचण एकच आहे की रात्रीचं जे बारा वाजता जे लाईट येते आणि पहाट आणि सकाळी आठला जाते, हे अत्यंत अत्यंत चुकीचं आणि यामधून धोका निर्माण होणे. जरी आजकाल रिमोटवर स्विच असलं, जरी आजकाल तुम्ही घरी बसून तुमची मोटर चालू करू शकत असलात तरीही काही गोष्टीसाठी शेतकऱ्याला शेतामध्ये, बरं मी काय म्हणतो, मंत्र्यांचा जीव आहे, शेतकऱ्यांचा जीव नाहीये का?
बरोबर की नाही? त्यांचा जीवच आहे, शेतमजुरांचा जीवच आहे, शेतात काम करणाऱ्या गड्यांचा सुद्धा जीव आहे, शेतकऱ्यात शेतात काम करणाऱ्या माता भगिनींचा सुद्धा जीव आहे. कदाचित त्या शेतकऱ्याला रात्री तास तास दोन दोन तास जागून ऊसामध्ये जावं लागतं, तेवढ्या आता ऊसामध्ये प्राणी असतात, कित्येकांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर ही गोष्ट फार महत्वाची आहे. हा विषयाकडे सहसा कोणी लक्ष दिलेलं नाही आजपर्यंत, पण द्यायला पाहिजे असं मला काल एक दोन तीन फोन आले आणि त्यावरून मी आज हा विषय केला. मी म्हणलं नक्कीच या विषयावर मी बोलल्याशिवाय राहणार नाही. एक तर शेतकऱ्यांना आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पीक उत्पादित मालाला योग्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेलांनी सुद्धा याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि आता ते तर इस्रायल आणि लंडन अमेरिकेच्याच गोष्टी करतात, त्यांना काही बोलायला गेलं की ते भारतातलं इंडियाचं काही बोलतच नाही. सध्या ते हवेत हेलिकॉप्टरमध्ये आहेत, त्यामुळं त्यांनी थोडंसं इकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांनी हा प्रश्न मांडला पाहिजे, त्यांनी मुख्यमंत्र्याला सूचना केल्या पाहिजेत की मुख्यमंत्री साहेब काही करून हे रात्रीचे जे लाईटचा प्रकार आहे की ज्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो, हा प्रश्न विषय साधा जरी असला, हा विषय सोपा जरी असला तर मुख्यमंत्री हा प्रश्न एक मिनिटात सोडू शकतात. हा त्यांच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, त्यांना त्यांच्या अधिकारातला हा प्रश्न येतो. खरं तर हा प्रश्न दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लावून धरायला पाहिजे की कमीत कमी शेतकऱ्यांना तुम्ही चोवीस तास उपलब्ध नाही दिला तर कमीत कमी दिवसा द्या. फक्त ते रात्रीचं जे तुमचं आठ तास देणं लाईट आहे, रात्रीचे शेतकऱ्यांपेक्षा तुम्ही दिवसा जर दिलं तर त्या शेतकऱ्यांना त्याच्या फळबाग लागवडीला पाणी द्यायला, त्याच्या शेतीची कामं करायला त्याला हे अत्यंत सोपं जाणार आहे. हा विषय मुद्दामून मला काही शेतकऱ्यांनी काल छेड्याला सांगितलेला आहे की अनेशा हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्यामुळं तिथं प्रश्नाची उकल काय आदेश निघतायत, दररोज त्याच्यावर चर्चा होते. पण ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विषयी विजेचा प्रश्न निर्माणाचा एक विषय येईल त्या दिवशी मात्र, त्यावेळेस मात्र मुख्यमंत्र्यांनी हा विषय मनावर घ्यावा. आता कदाचित माझं युट्यूब चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचेल न पोहोचेल, हा विषय तिथपर्यंत जाईल न जाईल हा प्रश्न. पण आता मला वाटते ज्यावेळेस दररोज दहा दहा वीस वीस हजार लोक पाहायला लागलेत, कोणीतरी मुख्यमंत्र्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवावा आणि सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या ग्रुपवर हा व्हिडिओ टाकावा. हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याचा आहे मित्रांनो. हा प्रश्न ग्रामीण भागाशी निगडीत आहे. हा प्रश्न शहरातल्या लोकांना याचं गांभीर्य नाही कळणार, बरोबर आहे का नाही? मी मी एकच बोललो ना की मुंबईमध्ये रात्री एक वाजता लोकल पकडणे, दोन वाजता घरी जाणे जेवढं सोपं आहे तेवढं रात्री बारा वाजता शेतामध्ये उसाला धारा धरायला, पाणी द्यायला जाणं शेतकऱ्यांना हे प्रचंड त्रासदायक आहे. शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ आहे. तर हा जर खेळ बंद झाला आणि जर तुम्ही दिवसा त्यांना लेली, खरं तर आमची मागणी ही राहणार आहे की मुख्यमंत्री साहेबांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही आमचं सरकार येताच शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देऊ.
हे जर झालं तर अजून चांगलं. जर तुम्हाला भारनियमन ठेवायचंच आहे, जर तुम्हाला विजेची बचत करायचीच आहे, जर तुम्हाला वाटतं की आता मोफत देत आहोत तर मग एवढी कशाला द्यायची, ठीक आहे, त्याच्यात सुद्धा आमचा शेतकरी राजा रा, राजे राहणार आहे. पण शेतकरी राजाचं एकच म्हणणं पडतंय की जे रात्री बारा वाजताचा जो टाइम आहे हा टाइम बदलून मुख्यमंत्र्यांनी याच अधिवेशनात ह्या दोन चार दिवसात, ह्या अधिवेशन आहे तोपर्यंत, हिवाळी अधिवेशन आहे तोपर्यंत या हा प्रश्न धसास लावून जर शेतकऱ्याला न्याय देता आला, शेतकऱ्यांना विजेचा प्रश्न सोडवता आला तर हा प्रश्न अवश्य सोडवायचा आहे. मित्रांनो, हा विषय मी शेतकऱ्यांसाठीचा घेतलाय, कारण मला काल अनेक माझ्या शेतकरी मित्रांचे फोन आले, त्यांनी सांगितलं की दादा हे प्रश्न फार महत्वाचा आहे आणि जर हा प्रश्न सोडवता आला ह्याच अधिवेशनात तर मुख्यमंत्री साहेबांनी अवश्य याच्यामध्ये जाणीवपूर्वक गांभीर्याने विचार करावा. कित्येकांच्या आपण बातम्या वाचतोय, विजेच्या धक्क्याने मृत्यू, मोटरला शॉक करंट उतरलं मृत्यू, कुठं कुठं कोणी आकडे टाकतात. हे आकडे पद्धत तर तुम्ही किती जरी झालं तरी कितपत आकडे कुणाचे किती आहेत ते सगळ्या जगाला माहिती आहे. हे आकडे टाकायची पद्धत आहे, त्यामधून धक्का धोका होऊ शकतो, कोणाच्या पायाला वीज करंट लागू शकतं, कुठं करंट उतरू शकतं, हे बरेच काही प्रकार आहेत. अनेकांनी सांगितलं की हा विषय छोटा आहे पण हा विषय महत्वाचा आहे. जर तुम्हाला देता आली वीज तर तुम्ही अशी द्या की चोवीस तास द्या, अन्यथा शेतकऱ्यांना कमीत कमी दिवसा लाईट द्या, की ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाऊन आपली शेतीची कामं सुरळीत करता येईल. कारण शेतकऱ्यांना दिवसभर बाकी आर्थिक संकटाला सामना द्यावा लागतो, इकडं शेतीमालाला भाव नाही म्हणून शेतकरी परेशान आहे, महागाईनं शेतकरी परेशान आहे, प्रत्येक बाबतीत शेतकरी परेशान आहे आणि उत्पादित केलेल्या मालाला भाव मिळत नाही, ही शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी समस्या आहे. त्यामुळं जर तुम्ही जसं लाडक्या बहिणीने तुम्हाला आता लाडक्या जास्त झालेल्या आहेत, आता सगळ्या भाऊ भावानी सुद्धा तुम्हाला मतदान केले फडणवीस साहेब, असं कसं म्हणताय की फक्त बहिणीवरच तुम्ही निवडून बहुमत आले का? हो, शंभर टक्के आले. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन केलं पाहिजे, पण तुम्हाला भावानी सुद्धा साथ दिलेली आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे शेतकरी भावांचा सुद्धा हा जो छोटासा प्रश्न आहे तो जर प्रश्न आपल्या निकाली काढता आला तर आपण अवश्य काढा. आणि कृपा करून स माझ्या ह्या दोन्ही मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की साहेब आपण एक निर्णय घ्या, याच अधिवेशनात हा निर्णय घ्या की शेतकऱ्यांना वीज चोवीस तास देता आली अजून चांगलं, नाही देता आली तर किमान दिवसाचे बारा तास द्या, नाही देता आली जे काही आठ तास देताय तो दिवसा द्या, की जेणेकरून शेतकऱ्याला आपल्या शेतीची कामं करणं सोपं जाईल. मित्रांनो, हा विषय मी जिव्हाळ्यांचा आणि शेतकऱ्यांचा विषय मांडलेला आहे. कारण कुठेतरी मला जाणवलं की खरंच की रात्री बारा एवढी प्रचंड थंडी आहे, एवढे पावसाळ्यामध्ये त्रास होतो, हिवाळ्यामध्ये त्रास होतो. आज बारा एकदम खाली सरकतोय, दहाच्या खाली कुठं आठ आहे, कुठं चार आहे, कुठं सहा आहे, कुठं पाच आहे. असल्या जीवघेण्या थंडीमध्ये माझा शेतकरी राजा कसा काय उसाला धारा धरायला जाऊ शकेल, हा फार मोठा प्रश्न या सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांपुढे आहे. कुठं फळबागेचं काम चालू आहे, कुठं त्यांना कोणाला हरभऱ्याला पाणी द्यायचंय, असे अनेक प्रश्न आहेत. तर मित्रांनो, हा विषय छोटा आहे पण मोठा आहे. कदाचित हा विषय जर वरपर्यंत पोहोचवता आला तर आपण पोहोचवा. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या ग्रुपवर हा युट्यूब पाठवा, जेणेकरून हा विषय पार मंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे, हा मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत हा आवाज गेला पाहिजे की शेतकऱ्यांना जे तुम्ही शब्द दिलेला आहे की तुम्हाला आम्ही चोवीस तास वीज उपलब्ध करून देऊ. तुम्ही एक शब्द पाळताय का आता की अजितदादांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही शेतकऱ्यांना आता बिल भरायचं नाही, ते ठीक आहे, बरोबर आहे, पण शेतकऱ्यांना आता एक दिलासा असा द्या अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, की तुम्ही कमीत कमी एक छोटीशी मागणी आहे की तुम्ही शेतकऱ्यांना हा जो रात्रीचा पाणी देण्याचा त्रास आहे त्यामुळे तो बंद करून दिवसा, मी पुन्हा पुन्हा हा विषय का सांगतोय की हा विषय गांभीर्याने घ्यायला पाहिजे. हा विषय गांभीर्याने घेऊन जर याच अधिवेशनात याच अधिवेशनात जर हा आदेश पारित केला, म्हणजे एम एस सी बीला, महावितरणला, जे ज्या ज्या काही यंत्रणा आहेत लाईट वीज पुरवठा करणाऱ्या सगळ्यांना जर आदेश दिला की तुम्ही शेतीला शेती वीज देताना रात्रीचा टाइम न देता दिवसा हा टाइम द्यावा, एक छोटीशी विनंती मी करून माझा आजचा हा सकाळचा भोंगा थांबवतोय. मित्रांनो, हा प्रश्न एक क्षुल्लक आहे, हा प्रश्न छोटा आहे, मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीतला आहे, उपमुख्यमंत्र्याच्या अखत्यारीतला आहे आणि अजून कृषी मंत्री कोण होणार याची आपल्याला कल्पना नाही आहे. पण जो कोणी होईल, जे कोणी होतील त्यांनी सुद्धा या जर ताबडतोब याच्याकडे लक्ष दिलं आणि पहिला प्रश्न जर हा हे केला की शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी तुम्ही एवढं करा की दिवसा लाईट देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. जर चोवीस तास उपलब्ध करून दिली वीज तर अजून चांगलं, नाही देता तर पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की आम्हाला दिवसा आठ तास हरकत नाही, आठ तास पण दिवसा द्या. आणि या शेतकरी राजाचे जे काही होणारे विजेच्या धक्क्यातून मृत्यू आहेत ते वाचवा, सर्पदंशातून होणारे मृत्यू आहेत ते वाचवा आणि माझ्या शेतकरी राजाच्या जीवनात आनंद निर्माण करा. मित्रांनो, हा विषय आज सोपा जरी छोटा जरी असला तर हा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा मी शेतकऱ्याचा घेत आहे. तरी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती की तुम्ही तुमच्या तुमच्या ग्रुपवर हा विषय पाठवा की जेणेकरून मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा विषय गेला पाहिजे आणि याच अधिवेशनात यावर चर्चा होऊन ताबडतोब आदेश पारित व्हावा एवढी विनंती मी करतो. आणि रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलला आपण पाहत आहात, सकाळचा भोंगा आपला गाजतोय, दररोज दहा दहा हजार वीस वीस हजार लोक बघतायत. आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, तुम्ही असाच आशीर्वाद देत राहा. असाच एक नवीन प्रश्न घेऊन मी दररोज तुमच्या समोर येत राहील. कधी सामाजिक असतील, कधी राजकीय असतील, पण वैयक्तिक द्वेष, कुठल्या तरी पक्षाचा द्वेष, कुठल्या तरी पार्टीचा द्वेष, कोणावर तर टीका टिप्पणी टाळून आमचा भोंगा हा समाज उपयोगी खरं जे ते बोलणे आणि लोकांमध्ये त्यांचे प्रश्न लोकांसमोर सरकारसमोर मांडणे, मंत्र्यांचे डोळे उघडणे. हा, जे मंत्री चांगले झाले, ज्यांनी कामं चांगली केली त्यांचं कौतुक, ज्यांचं चुकलं त्यांच्यावर टीका करून त्यांचे डोळे उघडणे, असा एक पत्रकारितेतला जो आधारस्तंभ म्हणतात, लोकशाहीचा तिसरा स्तंभ, चौथा स्तंभ जो तो स्तंभ जपण्याचं काम आमचा सकाळचा भोंगा करतोय. आपले आशीर्वाद असेच राहू द्या आणि सकाळच्या भोंग्याला भरपूर आशीर्वाद द्या. पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर पुन्हा एकदा मी माझा विषय नाही सोडत, कृपा करून मुख्यमंत्री साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जे काही होणारे शेतकऱ्यांचे जे मृत्यू विजेच्या धक्क्यामुळे होतात ते वाचण्यासाठी हे रात्रीचं भारणे, रात्रीचं जे लाईट येण्याचा प्रकार आहे ते आपण बंद करा आणि दिवसा लाईट द्या, एवढी एक कळकळीची विनंती मी या महाराष्ट्राच्या सरकारला करतो. आणि याच अधिवेशनात हा विषय छेडावा आणि त्वरित यावर निर्णय घ्यावा. घेतला तर संपूर्ण शेतकरी बांधव आपले आभार मानल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.